राजू देवासी.
हाँ नाना साहब.
आपका बोर अभी कैसा है?
मेरा बोर अभी एकदम अच्छे से चल रहा है.
वो कैसे हुआ, वो बताओ.
बोलो तो पहले मेरा जूना बोर था, वो एक घंटा ही चलता था, ठीक है. उसके बाद में फिर नाना जी से मैं राय लिया, फिर उसके बाद में फिर वो बोर मैं चालू किया तो अभी 24 घंटा चल रहा है.
अपना गांव बताओ.
अपना गांव है, जालोर डिस्ट्रिक्ट है, तहसील रानीवाड़ा है और गांव है हिरपुरा.
राजस्थान.
राजस्थान.
हे आहे राजू देवासी, माझ्या ऑफिसच्या बाजूला जॉब करतात. त्यांना माहिती मिळाली की नाना कोरड्या विहिरी, कोरडे बोर जिवंत करतात. कसे करता, काय करता, त्यांना ते उत्कंठा लागली आणि मला विचारलं, "नाना, आमचा एक बोर आहे, तास दीड तास चालतो, एक इंचच पाणी फेकतो." तर त्याला मी बोर जिवंत कसं करायचं त्याविषयी माहिती दिली. त्याप्रमाणे त्यांनी तिथे तो प्रयोग केला आणि पावसाळ्यानंतर त्यांचा बोर जिवंत झाला.
जीवंत झाला.
अभी कितना इंची पानी आता है?
अभी 2.5 इंची.
कंटिन्यू आता है? ओके, धन्यवाद. नाना महाजन, नगर देवळा, विश्रामबाग.
धन्यवाद.